करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पी एन पाटील साहेब यांचं काल दुःखद निधन झालं आणि आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणाला एक वेदना देऊन जाणारी अशा प्रकारची ही बातमी होती. पी एन पाटील साहेब माझे जीवस्य कंठस्य मित्र असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आपल्या मित्रांवर मनापासून प्रेम करणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचं सुद्धा त्यांचं अत्यंत जिव्हाळ्याचं नातं होतं आणि त्यामुळेच मी सुद्धा जोडला गेलो. आणि साहेबांच्या जाण्यानंतर हे जपण्याचं काम माननीय पी एन पाटील साहेबांनी केलं. ज्या ज्यावेळेस येत असायचो त्यावेळेस ते म्हणायचे की एक जेवण तर घ्यावंच लागेल, विलासरावजी बिगर जेवणाचे माझ्याकडून कधी गेले नाही, तुम्हाला यावं लागेल. हे जिव्हाळ्याचं नातं ते निर्माण करत असताना एक त्यांच्या जीवनातली सगळ्यात महत्वाची गोष्ट मला अशी वाटते की त्यांची जी श्रद्धा होती ती काँग्रेसच्या विचारावर होती, काँग्रेसच्या नेतृत्वावर खूप श्रद्धा त्यांची होती. काँग्रेस एकोणीस वर्ष जिल्ह्याच्या काँग्रेसचं अध्यक्ष राहणं ही सोपी गोष्ट नाही. ते अध्यक्षपद त्यांनी सांभाळलं. राजीवजींच्या जाण्यानंतर त्यांची सद्भावना दौड ही एक देशातला एक मोठा इव्हेंट म्हणून आता ओळखला जातो. सातत्यानं दरवर्षी तो त्यांनी केला आणि राजीवजींचा पुतळ्याचा उभा केलाच, पण अनावरणासाठी आदरणीय सोनियाजींना सुद्धा त्यांनी उपस्थित ठेवलं. आणि हा काँग्रेसचा विचार, काँग्रेसच्या नेतृत्वावरची श्रद्धा ही त्यांची पावलं पावली दिसत असायची. सध्याचा कालखंड पाहतोय आपण की राजकारणामध्ये सत्तेच्या बाजूला उड्या घेणारे खूप दिसतात, पण कठीण काळामध्ये सुद्धा निष्ठेनं विचाराबरोबर राहणं, पक्षाबरोबर राहणं ही दुर्मिळ गोष्ट होत असताना त्यांनी एक आदर्श निर्माण करून दिलेला आपल्याला दिसतो. कारण हा विचार, पुरोगामी विचार हा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, हा विचार महात्मा फुलेंचा आहे आणि तो जपला पाहिजे. हा हे विचार घेऊन त्यांनी राज्यघटनेवर विश्वास ठेवत शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत निष्ठेनं त्याचं पालन केलं आपल्या सगळ्यांना दिसतं.
हे खरं आहे की ज्या पद्धतीनं सांगितलं गेलं की दरवर्षी सद्भावना दौड व्हायची आणि राजीवजींच्या स्मृतिप्रित्यर्थ कोणाचा तरी सन्मान व्हायचा. अनेक सन्मान त्यांनी केले. मी पी एन पाटील साहेबांना म्हणायचो की तुम्ही इतके सन्मान केले, एवढा सुंदर कार्यक्रम तुम्ही करता, एवढा आदर्श कार्यक्रम तुमचा असतो, माझी इच्छा आहे की तुमचा एकदा सन्मान झाला पाहिजे. आणि म्हणून त्यांचा जीवन गौरव समारंभ मी कर्नाटकचे माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या शुभ हस्ते संगमनेरला एक कार्यक्रम करून त्यांचा सन्मान मी केला. नंतर ते म्हणाले, हे खरं आहे की मी खूप सन्मान केले, तुम्ही माझा केला, खूप आनंद वाटतो. मी पाहिलं की विचाराबरोबर, मित्रांबरोबर मनापासून का जिव्हाळ्याचं नातं जपणारं हे व्यक्तिमत्व. एक विषय असा आला होता की आपल्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षाची निवड होती. मला समजलं की राहुल सुद्धा सदस्य आहे आणि मी ब-, बंटी पाटलांना यांना असं म्हटलं की पहा, पी एन पाटलांचा चिरंजीव आहे राहुल सदस्य, त्यांना अध्यक्ष तुम्ही करून टाका जिल्हा परिषद. कालखंड कमी होता तर करा अध्यक्ष त्यांना. आणि राहुल पाटील हे अध्यक्ष झाले आणि त्याचा खूप आनंद त्यांना वाटला, तो त्यांनी व्यक्त सुद्धा केला. अनेक क्षेत्रामध्ये काम करत असताना, अनेक संस्था चालवत असताना, खरंच जिल्हा बँक असेल किंवा त्यांची स्वतःची एक बँक त्यांच्या त्यांनी तयार केली, श्रीपतराव बोंद्रेजींच्या नावानं बँक ती आहे, किंवा साखर कारखाना, ह्या सगळ्या संस्था चालवत असताना राजकारण सुद्धा अत्यंत प्रामाणिकपणे ते करत असताना आम्ही पाहिलं. आताच लोकसभेची निवडणूक झाली, आदरणीय महाराजांना उमेदवारी ही महाराजांनी घेतली काँग्रेसची उमेदवारी, आणि त्यांच्या प्रचाराकरता हिरिरीनं भाग. मला त्यांचा फोन आला का तुम्हाला यावं लागेल प्रचारासाठी माझ्या मतदारसंघामध्ये. मी म्हटलं की एक तारखेला मला यायचंच आहे, मोठी सभा आहे. नाही म्हणे पंचवीस तारखेला आलं पाहिजे. मी म्हटलं तुमचा चच असेल तर येतो, आणि त्या पद्धतीनं ते म्हणले माझा च आहे, आलंच पाहिजे. आणि मी त्यावेळेस पंचवीस तारखेला आलो. तब्येत त्यांची थोडी बरी नव्हती, उष्माघाताचा सारखा प्रकार होता, उन्हातान्हात प्रचाराच्या निमित्तानं ते फिरत होते. पुन्हा एक तारखेला आलो, त्यावेळेस भाषण चांगलं त्यांचं चांगल्या पद्धतीने त्यांनी मांडणी केलेली होती. आणि कधी असं वाटत नव्हतं का आपल्यातून पी एन पाटील जे अशा लवकर जातील असं कधी असं असं कधी शंका सुद्धा मनात येत नव्हती. असं असताना अचानकपणे ते थोडे आजारी झाले. त्यानंतर त्यांचा पाय घसरून पडल्यामुळं ऍडमिट करावं लागलं. आम्ही रोज विचारत होतो की कशा पद्धतीनं तब्येत आहे, कधी बरं म्हणायचे, कधी काळजीचं वाटायचं, पण दुर्दैवानं ते आपल्यातून निघून गेले आणि एक मोठा धक्का हा निश्चितपणे आपल्या सगळ्यांना बसलेला आहे.
जबाबदारी राजेश पाटलांवर आणि राहुल पाटलांवर मोठे आहेत, तरुण आहेत, परंतु कर्तृत्ववान आहेत. निश्चितपणे त्यांच्या पुढे जी काही असं पुढचा कालखंड आहे त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे आणि त्यांना सुद्धा ताकद देण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करावं लागेल. काँग्रेसच्या विचाराला जे पी एन पाटलांनी आतापर्यंत ताकद दिली ते काम कोल्हापूरकर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करता आहात. महाराष्ट्रामध्ये जे काही जिल्हे आहेत प्रमुख काँग्रेसचे त्यामध्ये तुमचा लौकिक आहे. मला असं वाटतं की हा विचार घेऊन पुढे जाणं आणि पी एन पाटलांच्या विचारानं पुढे जाणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली आहे. मी आजच्या या प्रसंगी माननीय पी एन पाटील साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. परमेश्वरानं त्यांच्या आत्म्यास चिरशांती द्यावी अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.